वारकर्‍यांची सेवा ही पांडुरंगाची भक्ती, नगरसेवक सुनिल त्र्यंबके यांचे सावेडी येथे प्रतिपादन. चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळते, पण कर्म करताना कर्तृत्वाचा अहंकार नको. फळाची अपेक्षा न करता केलेले कर्म जीवनात संकटकाळी उपयोगी पडत असते. पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा खूप जुनी आहे. वारकरी संप्रदायात पंढरपूरला जाणाऱ्या दिंडीतील वारकर्‍यांची सेवा ही पांडुरंगाची भक्तीच आहे. त्यामुळे पंढरपूरला जरी जाणे शक्य झाले नाही आणि ह्या वारकर्‍यांच्या सेवेत जरी योगदान दिले तरी विठ्ठलाचे दर्शन झाल्यासारखे वाटते, असे प्रतिपादन माजी नगरसेवक सुनिल त्र्यंबके यांनी बुधवारी 3 जुलै रोजी सायंकाळी 9 वाजता केले. वसंत टेकडी येथे साई मंदिरात श्री त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पायी दिंडीचं मुक्कामी आगमन झाल्यावर सर्व हबप वारकरी यांचा सुनिल त्र्यंबके यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी हबप सुरेश पुराजे, बाळासाहेब शिरसाट, ज्ञानेश्वर गोवर्धने, शांताराम चव्हाण, पंडित केदारे, योगेश पिंपळे, आकाश त्र्यंबके, कमल कापडे आदींसह भाविक उपस्थित होते.
जग आहे आणि ह्या इतिहासाची पुनरावृत्ती केली आणि ह्या ठिकाणी ह्या महाराष्ट्रातील सर्व संतांच्या सगळ्यात मोठे संत, सगळ्यात मोठे दादा म्हणून आपण ज्यांच्या नजरेकडे नजर लावतो, त्यांच्या चरणाकडे आपण स्थानबद्ध होतो, ते आदरणीय निवृत्ती दादा. आणि त्या दादांच्या सोबतीला तुम्ही माय मावले आणि हे सर्व संत मंडळी आले. तुम्ही किती भाग्यवान हा विचार करा. सर्वप्रथम तुमचा जन्म हा भारतात झाला, त्याही पलीकडे जाऊन सांगतो, त्यानंतर तुम्ही महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्राच्या पलीकडे गेले, प्रभू रामचंद्राच्या नगरीत तुम्ही पुण्यवान म्हणून जन्माला आले. तुम्ही दगड नाही, लक्षात घ्या. दगडाला सुद्धा कोरलं जातं, त्याच्यावरलं आवरण काढलं जातं, तेव्हा आपण तिथं नतमस्तक होतो. आणि अशा पुण्य आणि पवित्र नगरीमध्ये सर्व जाती धर्माला, मग हिंदू धर्म असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, सबका मालिक एक हे नाव धार करणारे आमचे आदरणीय श्रद्धा सबरी म्हणून त्यांच्याकडे भक्त श्रेणीमध्ये स्थानबद्ध झाली, अशा या थोर महात्म्याच्या उपासकाला आज प्रणाम करतो. आणि यांची सेवा करणारे आमचे ह्या वार्ड क्रमांक 20 मधील खऱ्या अर्थानं सर्वांशी हवा हवा वाटणारे, सर्वांच्या कुटुंबातले हवा हवाशी वाटणारे, प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक घटकाला तो माझा आहे मी त्याचा आहे असा संबंध जोडणारे या प्रभागाचे सभापती, सॉरी, या प्रभागाचे स्थायीचे, स्थायीचा शब्द आपल्याला कळणार पण नाही एखाद्या वेळेस, स्थायीचे सदस्य आणि या वार्ड क्रमांक 20 चे नगरसेवक म्हणून, सॉरी, वार्ड क्रमांक 2चे नगरसेवक त्यांच्या हातून असं पुण्य आणि पवित्र कर्म या ठिकाणी घडतं. मी भाऊंना या ठिकाणी आमच्या सर्वच वारकऱ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. आणि इतकंच नव्हे तर ह्या संपूर्ण परिसराला प्रभू रामचंद्रांना आणि दादांना, दादांना म्हणजे निवृत्ती दादांना विनंती करतो का खरोखर या ठिकाणी जे जे काही जन्माला आले ते अत्यंत भाग्यवान आहे आणि त्यांचे पालन करणारे, त्यांचं संगोपन करणारे आमचे सुनील दादा त्र्यंबके या ठिकाणी जन्माला आले म्हणजे हे सुद्धा कमी भाग्य नाही, हे सुद्धा सर्वांनी लक्षात घ्यावं. हे विशेष वर्णन करावं असं का वाटतं? सर्वांच्या अंगी सगळ्यांच्या सोबतीला हे शक्य नाहीये महाराज. मग इथं खूप जन्माला आले, आता मी पण जन्माला आलो, मी बिन माईक घेतलाय, पण म्हणून महाराज जे जे बोलले ते मला येईल का बोलता नाही. त्याचं कारण आहे प्रत्येकाला प्रत्येकाचं कर्म दिले गेले. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही कारण तुम्ही दमले थकले आले, परंतु या ठिकाणी एवढंच सांगत का बाबांना तुम्ही सुद्धा का पुण्यवान आहे, पुन्हा बरोबर येत आहे, का येत आहे, हे सुद्धा त्याच्या पाठीमागचा इतिहास आणि मर्म हे फार वेगळं आहे. प्रत्येकाला प्रपंच, प्रत्येकाला कर्म. हो, कर्म म्हणजे आपण जे करतो त्याला म्हणतात कर्म. हे लक्षात घ्या, कर्म वेगळं नाही. आपण म्हणतो कर्माचे फळ तू भोग, मग वाईट केलं असेल तर ते तुम्हाला भोगावं लागणार आहे, चांगलं केलं असेल ते पण तुम्हाला भोगावंच लागेल आणि ते मिळेल. हेच कर्म संतांचं कर्म केलं, कारण हा देश सर्वांचा आहे, वीरांचा आहे, संतांचा आहे.
तापी तीरावरून निघाले, सप्तशृंगी आले, देव सुरगण उतरले विमान ठाई ठाई. 3 रात्र तेथे राहिले गोपाळ. किती दिवस? कुठं राहिले? नामा म्हणे देवी पाहती सकळ,
नामा म्हणे देवी पाहते सकळ,
नामा म्हणे देवी पाहते सकळ,
नामा म्हणे देवी पाहते सकळ,
पूजिते गोपाळ आनंदाने,
पूजिते गोपाळ आनंदाने, पूजिते गोपाळ आनंदाने.
3 दिवस त्या ठिकाणी निवृत्तीनाथांसाठी उत्सव केला. किती दिवस? मग नामदेव महाराज देवीचं वर्णन करतात. देवी देवेश शिवे शिवेश अगम्य सुख आदिमाया अष्टदिशा अगोचरे अष्टभुजा संहार करे बोलतात. देव कुलस्वामीने सकळांनी पूजा केली आनंदाने, करती कीर्तन अंबे पुढे. नामा म्हणे देवी पाहती सकळ, पूजिती गोपाळ आनंदाने. आता नामदेव महाराज म्हटले, देवा घाई करा, आपण जर इथं थांबलो तर निवृत्तीनाथ महाराज शरीराला सांडतील. सांडिलं शरीर निवृत्तीनाथ. पंचमीच्या दिवशी गेले पंचवटी, उतरले तटी गौतमीच्या, सुंदर नारायणी गौरवले भार झाला सेविकळ निवृत्तीराज. दशमीचे दिवशी केले ते प्रस्थान, विधी नारायण सांगत असे. दशमीच्या दिवशी त्र्यंबकेश्वरात आले, एकादशीचा उत्सव केला, द्वादशीला समाधी घेतली. ती आता उद्या आपण सर्व तिथं बघू. झालेली कीर्तन रूपी सेवा सद्गुरू निवृत्तीनाथांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम. एकदा थोडं परंपरेच्या नियमानुसार भजन करा. तो निवृत्तीनाथ कारण निवृत्तीनाथांची पण थोडी परंपरा केली पाहिजे. 2 मिनिटं सांगतो बरं का. नामाचा उच्चार रात्रंदिवस दरगाव दरकोस मुक्काम करीत शिर्डी. त्याच्यावरती विचार करा. मी बोललो झालेले कीर्तन निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई आमचे आई वडील.
सत्कार आमचे मित्र अमर अमर शेठ हे करतील. ज्ञानेश्वर महाराज वरुजने यांचा सत्कार आमचे हे त्यांचंही पंडित महाराजांचं सत्कार होईल या ठिकाणी त्यांचा.
बाळासाहेब शिरसाट, सुनील त्र्यंबके, मी भाऊंना विनंती करतो की आपण आमचे दिंडी चालक आदरणीय बाळासाहेब शिरसाट,
सर्वांचं मनापासून धन्यवाद.
आमचे नंदपाटील.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.